इलेक्शन जिंकले. आम्ही नाही आमचा पराभव मान्य करत. आम्ही विकास कामं केली आहेत. नरेंद्र मोदीजींनी जेवढी कामं केली 10 वर्षात, ती यांनी 70 वर्षात केली नाही. या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढाईला सामोरं गेलो. पण काँग्रेस इतकं खोटं बोलू शकते आणि इतकं बोलत बोलत त्यांची प्रॅक्टिस 70 वर्षाची आहे, है ना? ती 70 वर्षाची पण राजनीती समजून घ्यायला लागेल आपल्याला. आणि का समजून घ्यायला लागेल? तर जे राहुल इलेक्शन जिंकले, आम्ही नाही आमचा पराभव मान्य करत. आम्ही विकास कामं केली आहेत. नरेंद्र मोदीजींनी जेवढी कामं केली 10 वर्षात, ती यांनी 70 वर्षात केली नाही. या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढाईला सामोरं गेलो. पण काँग्रेस इतकं खोटं बोलू शकते आणि इतकं बोलत बोलत त्यांची प्रॅक्टिस 70 वर्षाची आहे, है ना? ती 70 वर्षाची पण राजनीती समजून घ्यायला लागेल आपल्याला. आणि का समजून घ्यायला लागेल? तर जे राहुल
माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एग्रोमॉलजवळ, गाळा नंबर 21 आणि माझा नंबर आहे 9834429385. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर परचेस.